राजधानी सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावरील पुतळ्याचा दुग्धाभिषेक करून 350वा राज्याभिषेक दिन मोठ्या थाटामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो शिवभक्त उपस्थित होते. यंदा 351वा राज्याभिषेक दिन असल्याने त्याचे औचित्य साधून सातारा शहरातील विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवणाऱ्या मान्यवरांचा शिवगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गेली अनेक वर्षे सातारा शहरात सामाजिक बांधिलकी जपत विविध समाजोपयोगी कार्य करणाऱ्या सामर्थ्य सोशल फाउंडेशनच्या वतीने राजधानी साताऱ्यात शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात जातो. यंदा 351वा शिवराज्याभिषेक दिन असल्याने सामर्थ्य सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश चोरगे यांनी हा राज्याभिषेक दिन मोठ्या थाटात साजरा केला. तर साताऱ्यात विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या मान्यवरांना शिवगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरण कार्यक्रमामध्ये प्रशासन विभागात उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांना पुरस्कार देण्यात आला. तर उद्योगातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल राजेश देशमुख, विधी क्षेत्रासाठी ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे, क्रीडा क्षेत्रासाठी विक्रम शिंदे, पर्यावरण क्षेत्रासाठी हरित सातारा ग्रुप, दुर्गरक्षण क्षेत्रासाठी धीरेंद्र राजपुरोहित आणि अजय जाधवराव यांना सन्मानित करण्यात आले. तर पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे पद्माकर सोळवंडे व संतोष उर्फ सनी शिंदे यांना शिवगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला ICAI Satara शाखेचे माजी अध्यक्ष जीवन जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव, विक्रम फडतरे, रोहित जाधव, सागर चोरगे, राजेंद्र ढोणे, विलास कासार, धनंजय पाटील, चंदन गोडके, विजय काटोटे, अविनाश खारशीकर, विक्रम बोराटे, संदीप शिंदे, हुसेन पटेल, रमेश खंडूझोडे, उमेश खंडझोडे, गणेश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी.